अवघे गरजे पंढरपुर.
अवघे गरजे पंढरपुर, अवघे गरजे पंढरपुर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर,
चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नामले हो, पांडुरंगी नामले हो, चंद्रभागा वीर.
अवघे गरजे पंढरपुर, अवघे गरजे
पंढरपुर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर,
चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
टळूनी जा
पीडा टळूनी जाती,
पीडा पीडा टळूनी जाती, देहाला लाभे मुक्ती, देहाला या लाभे मुक्ती.
नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो,
संताचे माहेर.
अवघे गरजे पंढरपुर,
अवघे गरजे पंढरपुर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर,
चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
देव दिसे
ठाई ठाई,
देव दिसे ठाई ठाई, भक्तालीन भक्ता पाही, भक्तालीन भक्ता पाही.
सुखाला गियालया हो, सुखाला गियालया हो, आनंदाचा पूर अवघे
गरजे पंढरपुर, अवघे गरजे पंढरपुर. चालला नामाचा गजर,
चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
अवघे
गरजे पंढरपुर, अवघे गरजे पंढरपुर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
बघा, आपल्याच गावामधील असणारी ही दीदी प्राजक्ताताई सोनवणे, अतिशय गोड आवाज. आणि पलीकडून बसले, मी आधी सांगितल्याप्रमाणे मूर्ती लहान पण कीर्ती महान, यथार्थ तिवारी, यथार्थ तिवारी, किती गोड आवाज आहे. हे असे लहान लहान बालक घडवण्याचे काम आमचे शंकर महाराज करतायत. नाद संगीत विद्यालय अहो क्लासेस लावायची तर कोपरगाव राहता तालुक्याला जावं लागतं, पण आमच्या शंकर महाराजांनी फार मोठं धाडस या वारीच्या नगरीमध्ये केलं आणि हे असे रत्न घडले. आपले हे मुलं जर घडवायचे असेल तुम्हाला, बघा आजकाल आपण पोरांना मोबाईल देतो, पोरं फेसबुक खेळतात, इंस्टावर वेळ घालवतात, रील्स बनवतात. त्यापेक्षा तुम्ही जर आमच्या शंकर महाराजांकडे जर असे मुलं टाकले तर निश्चितपणाने ते भविष्यातले मोठमोठे गायक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, कुणाला जर आपल्या मुलांना संगीत शिकवायचं असेल, पेटी शिकवायची असेल, गायन शिकवायचं असेल तर फार मोठी संधी उपलब्ध झालेली आहे आपल्या गावामध्ये नाद ब्रह्म संगीत विद्यालयाच्या रूपानं. तर निश्चितपणाने कुणाला जर मुलांना टाकायचे असेल तर आमच्या शंकर महाराजांशी निश्चित संपर्क.